माणुसकीचा विजय. बीडच्या पत्रकारांनी पावसात भिजणाऱ्या बेवारस व्यक्तीला दिले जीवदान. बीड, दि. 24 ऑक्टोबर 2025. संततधार पावसाने थैमान घातलेल्या बीड शहरात पत्रकारांच्या कर्तव्यदक्षतेने आणि माणुसकीने एका बेवारस व्यक्तीच्या जीवनाला नवा आधार मिळाला. पावसाच्या माऱ्यात रस्त्यावर बेवारस अवस्थेत पडलेल्या एका व्यक्तीला पत्रकारांनी तत्परतेने रुग्णवाहिकेतून उचलून जिल्हा रुग्णालयात दाखल केले, ज्यामुळे त्याला वेळीच उपचार मिळाले. बीड शहर आणि परिसरात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीतही आपले कर्तव्य बजावत असताना पत्रकार अमजद खान, द सिटीझनचे उपसंपादक शेख वसीम, the citizen शहर प्रतिनिधी शेख फहीम यांना रस्त्याच्या कडेला थंडीने आणि पावसाने कुडकुडणारी एक बेवारस व्यक्ती आढळली. त्याची अवस्था पाहून पत्रकारांनी तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण केले आणि स्वतः पुढाकार घेत त्या व्यक्तीला रुग्णालयात पोहोचवले. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय पथकाने त्या व्यक्तीवर तातडीने उपचार सुरू केले. पत्रकारांच्या या संवेदनशील कृतीमुळे त्या बेवारस व्यक्तीला केवळ जीवदानच नाही, तर माणुसकीचा उबदार आधारही मिळाला. स्थानिक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या पत्रकारांच्या कार्याचे कौतुक केले आहे. पत्रकारिता म्हणजे फक्त बातम्या देणे नव्हे, तर समाजाच्या हितासाठी पुढाकार घेणेही आहे, असे यावेळी एका पत्रकाराने सांगितले. या घटनेने बीडच्या पत्रकारांनी केवळ कर्तव्यच नव्हे, तर माणुसकीचेही दर्शन घडवले आहे. अशा कृती समाजाला प्रेरणा देणाऱ्या ठरतात आणि माणुसकीच्या मूल्यांना नव्याने उजागर करतात. संपर्क: जिल्हा रुग्णालय, बीड येथे या व्यक्तीच्या प्रकृतीबाबत अधिक माहितीसाठी संपर्क साधता येईल. माणुसकीच्या या कहाणीला सलाम.